Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण 8 स्टँडर्डचा एक नवीन इंटरेस्टिंग लेसन सुरू करतो की ज्या लेसनचं नाव आहे man made material. Man made material म्हणजे काय? त्या शब्दातच त्याचा अर्थ लपलेला आहे की जे असे मटेरियल की जे मॅनने बनवले, आपण स्वतः बनवलेत, त्याला म्हणणार आपण मॅन मेड मटेरियल. याच्या अगोदर तुम्हाला नॅचरल मटेरियल आणि मॅन मेड मटेरियल ही कन्सेप्ट तुमची 6 स्टँडर्डपासून क्लिअर झाली असेल. मग नॅचरल मटेरियल मीन्स काय? The material which are occurs in the nature, which are we get naturally from it is called as a natural material. जे आपल्याला निसर्गातून मिळतात त्याला आपण नॅचरल मटेरियल म्हणतो. मग man made material means the material which is made by man. Definition जर लिहायची असेल तर असं पाठीमागून पुढे जायचं. मॅन मेड मटेरियल हा शब्द आहे. The material made by man, made by फक्त टाकायचा, man is call as a man made material. मग आता नॅचरल मटेरियल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या आसपास नॅचरल मटेरियल खूप सारे आहे. तुमचे प्लांट्स आहेत, वूड आहे, रॉक्स हे नॅचरल आहे, तुमचे मिनरल्स मिळतात आपल्याला, वेगवेगळ्या प्रकारचे फॉसिल फ्युएल्स आहे, मिनरल्स आहे, LPG gas, then CNG is there, petrol, diesel, kerosene, water is there, plants is there, animals, all these are the natural material. हे सगळे काय आहे तुमचे नॅचरल मटेरियल आहे. All plants are there. आता human means man-made material means human perform researches with the help of various activities done on the natural material, and he make a material which is very important or very important for him in factories, and such type of material is called as a man-made material. माणसाने काय केलं, नॅचरल मटेरियलवरती काय केलं, प्रक्रिया केल्या, लॅबमध्ये केलं, फॅक्टरीजमध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या आणि असे काही मटेरियल की जे त्याचं कष्ट कमी करतील किंवा त्याला खूप कम्फर्टेबल अशा गोष्टींसाठी काही गोष्टी बनवल्या, त्याला आपण मॅनमेड मटेरियल म्हणणार आहे. फॉर एक्झाम्पल, सगळ्यात मोठी निर्मिती केली प्लास्टिकची, त्यानंतर थर्माकॉल आहे तुमचं, त्याच्यानंतर थ्रेड्स आहेत आर्टिफिशियल वेगवेगळे, नायलॉन आहे, नायलॉन आहे, पॉलिस्टर आहे, हे सगळ्या प्रकारचे थ्रेड्सची निर्मिती केली. हे सगळे काय आहे तुमचे मॅनमेड मटेरियल आहे. मग सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला इथे क्वेश्चन दिलेलं आहे की जर तुम्ही इझिली प्रत्येकाला 101% मार्क मिळू शकतात. Can you टेलमध्ये क्वेश्चन दिलेला आहे, make a list of 20 different manmade material present around yourself, around your school, around your home. घरात आणि तुमच्या शाळेमध्ये सगळीकडे असे 20 मटेरियल लिहायचे. आता किती किती आहे, फॉर एक्झाम्पल तुमच्या घरापासून सुरुवात करा. प्लास्टिक सगळ्यात महत्त्वाचं, bottle, then compass is there, tiffin bottle is there, तुमची बॅग आहे. मॅनमेड मटेरियल कुठले कुठले बरं का, तुमच्या नोटबुक्स आहे, तुमच्या बुक्स आहे, Compass box is there, tiffin box is there. त्यानंतर आजूबाजूला computer is there, lights, tube lights, bulbs, chair, then windows, cameras, laptops, mobile, stand, again so much different things. किचनमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की ज्या प्लास्टिकपासून बनलेल्या आहे. वेगवेगळ्या गोष्टी माणसाने कुठल्या कुठल्या तुम्ही खूप सारी मोठी यादी करू शकतात मॅनमेड मटेरियलची. सो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नक्की नोट डाऊन करा हा क्वेश्चन. त्यानंतर कलेक्ट इन्फॉर्मेशनमध्ये काय दिलेलं आहे? मॅनमेड मटेरियल दिलं आहे तुम्हाला, नॅचरल मटेरियल दिलेलं आहे. मग अशी खूप सारी इन्फॉर्मेशनसुद्धा तुम्ही कलेक्ट करू शकतात. काय दिले त्यांनी? Wooden chair. मग आता वुडन चेअर म्हणजे तुमची लाकडापासून बनलेल्या खुर्च्या तुम्ही सगळ्यांनी बघितल्या असेल, तुमच्या स्कूलमध्ये असेल किंवा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाता तिकडे असेल किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा काय असेल, वुडन चेअर. मग याच्यामध्ये वुडन चेअरमध्ये मॅनमेड मटेरियल कुठलं आणि तुमचं नॅचरल मटेरियल कोणतं? मग मॅनमेड मटेरियल ही चेअर जी आहे ती माणसाने बनवलेली आहे, पण नॅचरल मटेरियल कुठलं यूज केलं त्याच्यामध्ये? वूड. तुमचं जे लाकूड आहे ते निसर्गातून मिळालेलं आहे, त्या निसर्गातून मिळणाऱ्या लाकडाचा तिथे उपयोग केला आहे. So natural material is wood and man made material is a chair here. त्यानंतर कॉम, केस तुम्हाला रोज विंचरण्यासाठी कॉम लागत असतो, त्याच्यामध्ये मॅनमेड कोणता आणि नॅचरल. आता याच्यामध्ये तो प्लास्टिकचा कॉम आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे तो मॅनमेड आहे, याच्यामध्ये नॅचरल काही नाही, त्याच्यामुळे नॅचरलच्या समोर तुमचं तिथे डॅश येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने नॅचरल मटेरियल म्हणजे काय आणि मॅनमेड मटेरियल काय ही कन्सेप्ट I think तुमच्या सगळ्यांची छानपैकी क्लिअर झाली असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ह्या मॅनमेड मटेरियलचा अभ्यास का करायचा आहे? कारण डेली लाईफमध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी रोजच्या लाईफमध्ये ह्या मॅनमेड मटेरियलचा आपण रोज इंटरॅक्शन करतोय, पण त्याच्यामधलं सायन्स आपल्याला माहिती नाही, आपल्याला त्याच्यातलं डिटेल माहिती नाही आहे, म्हणून आपल्याला डिटेलमध्ये ह्या मॅनमेड मटेरियलचा अभ्यास करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं माणसाने जे आपण म्हणू शकतो वरदानही म्हणू शकतो आणि शापही म्हणू शकतो, असं एक मटेरियल बनवलं की ज्याचं नाव आहे प्लास्टिक. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळीकडे प्लास्टिकचं साम्राज्य झालेलं आहे. A man made material showing the property of plasticity and made up of organic polymer in is call as a plastic. Plastic म्हणजे असं मटेरियल की जे माणसाने बनवलं आहे की जे प्लास्टिसिटी ही प्रॉपर्टी दाखवतो आणि ते ऑर्गॅनिक पॉलिमर्सपासून बनलेलं आहे, त्याला आपण प्लास्टिक म्हणणार आहोत. सो आता ऑर्गॅनिक पॉलिमर्स काय आहे हे सगळं हे सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं प्लास्टिसिटी. प्लास्टिसिटी म्हणजे काय? आपण अशी प्रॉपर्टी, कुठल्याही पदार्थाची अशी प्रॉपर्टी की आपण ज्याला वाटेल तसा शेप देऊ शकतो. प्लास्टिसिटी म्हणजे आता बघा प्लास्टिकचे पदार्थ आहे, ते मेल्ट, त्याला उष्णता झाली की ते मेल्ट, त्याला उष्णता दिली की ते मेल्ट होतात आणि परत आपण साच्यामध्ये टाकून त्याला पाहिजे तो आकार, म्हणजे तुम्ही त्या एका प्लास्टिकच्या त्या द्रावणापासून तुम्ही कपही बनवू शकता, तुम्ही बशी बनवू शकता, तुम्ही सिलेंडर बनवू शकता, तुम्ही एखादी प्लास्टिकची बॉटल बनवू शकतात, तुम्ही डबा बनवू शकतात, काहीही बनवू शकतात, कॉम्ब बनवू शकतात, कंगवा बनवू शकतात, शूज बनवू शकतात, रेनकोट पण बनवू शकतात. म्हणजे एकच प्लास्टिक पण त्याच्यापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकतो. त्याला प्लास्टिसिटी ही प्रॉपर्टी, प्लास्टिसिटी ही प्रॉपर्टी ज्याच्या अंगी असते त्याला आपण प्लास्टिक असं म्हणत असतो. ठीक आहे. किंवा प्लास्टिकची प्रॉपर्टी की जो उष्णता दिल्यानंतर जो मेल्ट होतो आणि थंड केल्यानंतर परत तो कडक होतो, त्याला प्लास्टिसिटी आपण म्हणत असतो. मग आता ते ऑर्गॅनिक पॉलिमर्सपासून बनलं आहे. आता पॉलिमर्स म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं हे जे प्लास्टिक आहे ते वेगवेगळे मॉलिक्युल्स, छोटे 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 असे मॉलिक्युल्सची एक चेन तयार होत असते आणि चेन कशामुळे? पॉलिमरायझेशन एक प्रोसेस असते जी तुम्हाला हायर स्टँडर्डमध्ये शिकायचं आहे. पॉलिमरायझेशन या प्रोसेसने काय होत असतं, तुमचं हे प्लास्टिक कुठलंही मटेरियल हे तयार होत असतं. आता हे पॉलिमर्स काय आहे, मोनोमर्स काय आहे एक समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल, तुमच्या गळ्यामध्ये एक मोत्यांचा हार आहे, याच्यामध्ये असे असे खूप सारे मोती मोती गुंफून मोत्यांची काय झाली आहे, माळ तयार झाली आहे. मग याच्यातला प्रत्येक जो मोती आहे, प्रत्येक मोत्यापासून ती माळ बनलेली आहे, तो प्रत्येक मोत्याला आपण मोनोमर म्हणणार. काय म्हणणार? मोनो म्हणजे एक, मोनोमर म्हणणार. आणि अशा अनेक मोत्यांपासून काय झाली, तुमची मोत्यांचा हार तयार झालाय. मग या सगळ्या मोत्यांना मिळून, मोत्यांचा मिळून तो हार तयार झाला. मग त्या हाराला काय म्हणणार तुम्ही? पॉलिमर. काय म्हणणार तुम्ही? पॉली. पॉली म्हणजे अनेक, पॉली म्हणजे अनेक, मोनो म्हणजे एक. मग लक्षात ठेवा, मोत्यांचा हाराचं मोनोमर म्हणजे तुमचं एक मोती आणि पॉलिमर म्हणजे मोत्यांचा हार. मग त्या पद्धतीने प्लास्टिक तयार झालं आहे. प्लास्टिकमधल्या ह्या पॉलिमरमधला प्रत्येक जो मॉलिक्यूल आहे त्याला मोनोमर म्हणणार आणि ती प्लास्टिकची जी चेन आहे त्याला पूर्ण आपण पॉलिमर म्हणणार आहोत. सो अशा पद्धतीने हे प्लास्टिक तुमचं बनलेलं आहे. आता या प्लास्टिकचा अर्थच असा आहे, the meaning, जर तुम्ही प्लास्टिकच्या शब्दाचा अर्थ शोधायला गेले, it means easy to mould. What is the meaning of plastic? तुम्हाला जर कोणी विचारलं इझी, आपण पाहिजे तो आकार देऊ शकतो, असा प्लास्टिकचा अर्थ आहे, easy to mould. Okay, so I think तुम्हाला प्लास्टिकचा मिनिंग आणि प्लास्टिक ह्या सगळ्या गोष्टी कळलं असेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे प्लास्टिक मटेरियल आहे, the starting material, ज्याच्यापासून तुमच्या प्लास्टिकच्या वस्तू बनलेल्या आहे, कुठलीही वस्तू बनली त्याचं जे स्टार्टिंग मटेरियल आहे ते कुठून मिळतं? So it is we get all these plastic, the starting product. Plastic ज्याच्यापासून बनलं त्याचं जे बेसिक युनिट आहे किंवा जे स्टार्टिंग मटेरियल आहे, it is made up from the petroleum. पेट्रोलियमपासून बनलेलं आहे, पेट्रोलियम प्रोडक्ट्सपासून. So it is called as a petrochemical. काय म्हणतो आपण? पेट्रोकेमिकल. मग पेट्रोकेमिकल प्लास्टिक हे शब्द आल्यानंतर कन्फ्यूज व्हायचं नाही, लक्षात ठेवायचं की प्लास्टिक हे ज्या बेसिक मटेरियलनी बनलेलं आहे ते म्हणजे पेट्रोलियम प्रोडक्ट्स, आणि पेट्रोलियम प्रोडक्ट्सपासून बनले म्हणून त्याला पेट्रोकेमिकल्स म्हणणार आहे. म्हणजे पेट्रोकेमिकल्स, पेट्रोलियम प्रोडक्ट्स, प्लास्टिक या सगळ्यांचा कुठे दूर दूर संबंध नाही असं तुम्हाला वाटणार नाही की प्लास्टिकचं जे बेसिक मटेरियल आहे ते पेट्रोलियम प्रोडक्ट्सपासून बनलेलं आहे म्हणून त्याला आपण पेट्रोकेमिकल्स. ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे की जी तुमच्या पुस्तकात दिलेली नाही, नक्की लक्षात ठेवा. So student, let's now understand which are the types of plastic. प्लास्टिकचे कुठले कुठले टाईप्स आहेत चला समजून घेऊया. आता तुमच्यासमोर मी एक पेन ठेवला आणि एक प्लास्टिकची प्लेट ठेवली आणि दोघंही तोडायला लावले तर काय पेन जो आहे तो इझिली तोडू शकतो, पण प्लास्टिकची जी प्लेट आहे ती तोडायला तुम्हाला थोडा वेळ लागेल, because pen आणि प्लेट दोघंही प्लास्टिकपासून बनलेलं आहे, पण पेन वेगळ्या प्रकारच्या प्लास्टिक बनलेलं आहे आणि प्लेट तुमची वेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकपासून बनलेली आहे. म्हणून पेन तुम्ही इझिली तोडू शकतात आणि प्लास्टिकची प्लेट तोडायला थोडासा तुम्हाला फोर्स लावा लागला आहे, थोडासा तुम्हाला काय अजून त्याच्यावरती बल टाकावा लागणार आहे. मग याच्यावरून कळतं की वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकच्या टाईप्सनी ह्या बनलेल्या असतो. मग तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे that is types of plastics, thermoplastic and thermosetting plastic. Thermoplastic and thermosetting plastic, these are the two main types of plastic. आता याचा साईड बाय डिफरन्स पण समजून घेऊया आणि थर्मोप्लास्टिक काय आहे, थर्मोसेटिंग प्लास्टिक काय आहे हे तुम्हाला लाईफ टाईम लक्षात ठेवायचं आहे, कारण आपलं जे आयुष्य आहे, आपलं जे डेली लाईफ आहे, आपण ज्या दुनियेमध्ये राहतो ती पूर्ण दुनिया सराउंडेड आहे प्लास्टिकने. खूप साऱ्या प्लास्टिकच्या वस्तू, आता माझ्या समोरच किती साऱ्या वस्तू प्लास्टिकच्या आहे, त्याच्यामुळे या प्लास्टिकविषयी डिटेल नॉलेज तुम्हाला त्याच्या मागचं सायन्स हे सगळं माहीत असणं खूप गरजेचं आहे. फक्त एक्झामच्या दृष्टीने पॉईंट ऑफ व्ह्यूने अभ्यास करू नका, तुमचं जनरल नॉलेज याच्यातून वाढणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. So thermoplastic, this is the first type of plastic. The plastic that can be moulded according to our wish is called as a thermoplastic. म्हणजे आपण ज्या प्लास्टिकला आपल्या मनाप्रमाणे किती वेळा त्याला काय करू शकतो, मेल्ट करू शकतो, परत त्याला पाहिजे तो आकार देऊ शकतो, परत तो घट्ट होतो, परत त्याला पाहिजे तर आपण परत त्याला वितळवू शकतो, परत पाहिजे तो आकार देऊ शकतो. म्हणजे असं कितीदा पण कितीदा पण प्रोसेस करू शकतो. त्या टाईपचं जे प्लास्टिक असतं त्याला थर्मोप्लास्टिक असं म्हणतो आपण. पाहिजे तो मनासारखा आकार देऊ शकतो, ते आहे तुमचं थर्मोप्लास्टिक. आणि दुसरं आहे तुमचं types thermosetting plastic. The plastic cannot be molded according to our wish. This cannot be changed again and again. आपण त्याला हीट देऊन त्याला पाहिजे तसा आकार देऊ शकत नाही. एकदा त्यापासून वस्तू तयार केली की ते फायनल वस्तू तयार झाली, त्याला आपण कुठला आकारही देऊ शकत नाही, आपण त्याला पाहिजे तसं आपल्या मनानुसार रिसायकल करू शकत नाही, रियूज करू शकत नाही. ते प्रकारचं जे प्लास्टिक असतं ते आहे तुमचं थर्मोसेटिंग प्लास्टिक. ठीक आहे. थर्मोसेटिंग प्लास्टिक म्हणजे तुमच्या घरामध्ये जो कुकर आहे त्या कुकरला जो हँडल आहे तो काय आहे, थर्मोसेटिंग. तो एकदा बनला की that's final. परत आपण तो मेल्ट करून परत दुसरं कुकरचं हँडल किंवा फ्राईंग पॅन आहे त्याचं जे हँडल आहे ते थर्मोसेटिंग प्लास्टिकपासून बनलेलं आहे. का? कारण की तुम्हाला चटका बसू नये तो कुकर उचलताना वगैरे, म्हणून त्याचं हँडल दोन्ही काय ह्या थर्मोसेटिंग प्लास्टिकपासून बनलेलं आहे. मग किती एक तास जरी तो कुकर तुम्ही गॅसवरती ठेवला, उकळत ठेवला, त्याच्यात पोटॅटो किंवा तुम्ही काही लावलं असेल त्या याच्यामध्ये, तरी पण त्याच्यावरती त्या हीटचा काहीही परिणाम होत नाही, ते इझिली मेल्ट होत नाही, सॉफ्ट होत नाही. म्हणून ते त्या विशिष्ट प्रकारच्या प्लास्टिकने बनलेलं असतं की ज्याचं नाव आहे सेटिंग, थर्मोसेट. सेट म्हणजे एकदा झालं, सेट झालं, सेट झालं. Okay, so that is called as a thermosetting plastic. आता आपण थर्मोप्लास्टिकचे काही एक्झाम्पल्स बघूया. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं एक्झाम्पल पॉलिथीन.
आता पॉलिथिन हा शब्द ऐकला की तुम्हाला लगेच समजेल की आपल्या डेली लाईफमध्ये पॉलिथिन बॅग्स साम्राज्य आहे पॉलिथिन बॅगचं. आपलं जे डस्टबिन आहे त्या डस्टबिनला आपण डेली ती ब्लॅक कलरची पॉलिथिन बॅग्स लावत असतो. मग आता ही पॉलिथिन बॅग, ही काळ्या कलरची बॅग किंवा हे पॉलिथिन जे प्लास्टिक आहे ते कशापासून बनले आहे? A plastic obtained by polymerization of chemical compound known as ethene. ही प्लास्टिकची बॅग कशापासून बनली आहे असं तुम्हाला कोणी विचारलं तर काय लक्षात ठेवायचं? It is made up from ethene. Ethene हा एक केमिकल सबस्टन्स आहे जो सायन्समध्ये तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. या इथिनच्या पॉलिमरायझेशन प्रोसेस, आता पॉलिमरायझेशन प्रोसेस तुम्हाला ऑलरेडी समजावून सांगितली मी तुम्हाला. पॉलिमरायझेशन म्हणजे जे मॉलिक्युल्स आहे प्लास्टिकचे, जे मोनोमर्स आहे, ते मोनोमर्स एकत्र जोडून जोडून पॉलिमर्स, त्याचं प्लास्टिकचं एक जे प्लास्टिक आहे ते तयार होत असतं. कोणत्या प्रोसेसने? पॉलिमरायझेशन प्रोसेसने. मग हे इथेनचे मॉलिक्युल एकत्र येऊन त्यापासून जे प्लास्टिक बनतं त्याला पॉलिइथिन म्हणून त्याचं नाव. पॉली म्हणजे प्लास्टिक, पॉली म्हणजे मेनी, इथिन, इथिन म्हणजे काय? इथिन हा एक प्रोडक्ट आहे, केमिकल सबस्टन्स आहे. मग ह्या पॉलिथिन, मग पॉलिथिन बॅग्स आहे तुमच्या प्लास्टिक बॉटल्स आहेत की ज्या पॉलिथिनपासून बनलेल्या आहे. तुमचं जे डस्टबिन आहे ते डस्टबिन पण त्याच्यापासून बनलेलं आहे. Depending on the effect and heat, अशा पद्धतीने हे जे थर्मोप्लास्टिक आहे की जे आपण रियूज करू शकतो. मग ह्या प्लास्टिकच्या बॅग्स वगैरे किंवा जे तुमचं तुटलेले मग्स आहे, बॉटल्स आहे, डस्टबिन आहे, ते परत मेल्ट करून त्याच्यापासून आपण परत नवीन प्रोडक्ट्स हे तयार करू शकतो. ठीक आहे. सो त्यानंतर अजून तुमचं सगळ्यात महत्त्वाचं पॉलिथिन, नंतर पॉलिथिन I think तुम्हाला थर्मोप्लास्टिकमधलं पॉलिथिन हा टॉपिक क्लिअर झाला असेल. त्यानंतर दुसरं आहे PVC. तुम्ही सगळ्यांनी PVCचा लॉंग फॉर्म जरी माहिती नसेल तर PVC हे नाव सगळीकडे ऐकलं. PVC pipes तुमच्या घरी, तुमच्या बिल्डिंगमध्ये किंवा कुठे ज्या पाण्याच्या टाक्या असतात त्याच्यापासून जे पाईप्स जोडलेले असतात, ते पाईप्स जे आपल्या घरापर्यंत, बाथरूमपर्यंत, आपल्या किचनपर्यंत जे नळ, ते PVC, त्याच्यावरती तुम्ही बघा काय लिहिलेलं असतं, PVC pipes, polyvinyl chloride. पूर्वीच्या काळी जे आहे ते लोखंडाच्या टाक्या होत्या, परंतु लोखंड गंजायचं आहे, त्याचं करोजन होत असतं, त्याच्यामध्ये पाणी पण खराब व्हायचं, ते करोटेड पार्ट पण त्याच्यासोबत आपल्या शरीरामध्ये जायचा, म्हणून ते त्याला रिप्लेस केलं कोणी? प्लास्टिकने. आता प्लास्टिकच्या सिंटेक्सच्या टाक्या तुम्हाला बघायला मिळतात, त्याच्यापासून मिळणारे पाईप्स जे आपल्या घरापर्यंत आहेत ते पण काय आहे तुमचे PVC pipe आहे. मग सो PVC म्हणजे पॉलिव्हिनिल क्लोराईड हा एक प्लास्टिकचा प्रकार आहे, लक्षात ठेवायचा. कशासाठी वापरतात? Making different types of pipes, toys बनतात तुमचे, कॉम्स, तुमचं हेअर कॉम करण्याचा जो कॉम आहे तो पण PVCपासून बनलेला आहे. प्लेट्स बनतात ज्या खूप लॉंग लास्टिंग असतात, पटकन तुटत नाही अशा प्लेट्स, बाउल्स बनलेले असतात. त्यानंतर खूप खूप साऱ्या वस्तू आहे की ज्या PVCपासून तुमच्या बनलेल्या आहेत. अजून प्लास्टिकचा कुठे यूज करतात तुम्ही? ॲल्युमिनियम फॉईल.
ऐकला असेल, ॲल्युमिनियम फॉईल कशापासून बनलेला आहे? जरा कॉमेंटमध्ये लिहा. सो ॲल्युमिनियम फॉईल आता ट्रेंड आला आहे की दिलेली वस्तू गरमच्या गरम राहायची. तुमच्या पोळ्या आहे, ते पोळ्या गरम राहाव्या म्हणून त्याला रॅप करतात आजकाल. मम्मी पण टिफिन देत असताना ॲल्युमिनियम फॉईलमध्ये ती पोळी टाकून देत असते किंवा भाजीसाठी पण अशा त्या सिल्वर कलरच्या तुम्हाला बॅग दिसतात, त्याच्यामध्ये भाजी गरमच्या गरम राहत असते. सो ॲल्युमिनियम फॉईल पण एक प्लास्टिकचाच टाईप आहे, पण तो एवढा आपल्या बॉडीसाठी हार्मफुल नाही आहे. पण आता सेलोफिन फॉईल पण एक निघालेला आहे. तुम्ही जर कधी बेकरीमध्ये किंवा स्वीट्सच्या दुकानामध्ये गेला असेल तर तुमची जी मिठाई आहे ती एक विशिष्ट प्रकारच्या अशा ट्रान्सपरंट कागदने गुंडाळलेली असते, जेणेकरून कस्टमरला ती दिसावी मिठाई, त्यांचा सेल पण व्हावा आणि त्याने त्याच्या शरीरावरती वाईट परिणाम पण. म्हणतो सेलोफिन फॉईल असतो की ज्याने आपल्या शरीरावरती परिणाम, आपण तो सेलोफिन फॉईल काढून टाकत असतो आणि मग ते त्यातला पदार्थ खात असतो. हा एक प्लास्टिकचाच प्रकार आहे, सेलोफिन फॉईल प्लास्टिक. ओके, म्हणजे हे काय आहे? सगळं प्लास्टिक. म्हणजे तुम्ही बघा, आपल्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथे प्लास्टिकचा हा यूज केलेला दिसतोय. थर्मोप्लास्टिक, थर्मोसेटिंग प्लास्टिकमधला जर डिफरन्स तुम्हाला एक्झाममध्ये लिहायला तर सगळ्यात पहिले तुम्ही दोघांच्या डेफिनेशन लिहायचं आहे. डेफिनेशन कशा पद्धतीने लिहिलं? Plastic that can be molded according to our wish is call as a thermo plastic, and thermosetting plastic, the plastic which can not be mold according to our wish, that can be change again and again, is call as the thermo setting plastic. मग याच्यामध्ये एक्झाम्पल्स लिहा, PVC pipes, polyethylene is there, then अजून तुमचे आहे polystyrene there, polyethylene is there, polypropylene there, PP, PF, PS, हे सगळे काय आहे तुमचे थर्मोप्लास्टिकचे एक्झाम्पल्स आहे. आणि थर्मोसेटिंग प्लास्टिकमध्ये तुम्ही जर एक्झाम्पल विचारलं तर इलेक्ट्रिक स्विचेस जे आहेत, ते इलेक्ट्रिक स्विचेस एकदा म्हणले की बनले, त्या इलेक्ट्रिक स्विचेसला परत पर्याय नाही. तुम्ही त्याला किती हीट करा, फक्त थोडंसं बंद वगैरे होईल, परंतु त्याच्यामध्ये परत आपण ते रियूज हे करू शकत नाही. म्हणून ते तशासाठी, कारण की कितीही इलेक्ट्रिसिटीचा जास्तीत जास्त सप्लाय होऊ द्या, ते बघा गरम होत असतं, परंतु ते पटकन मेल्ट होत नाही. तुम्ही बघा, तुमचा मोबाईलचे चार्जर्स आहे किंवा तुमचा मोबाईल चार्जिंग लागलं तर तुमचं मोबाईलचं चार्जर पण गरम झालेलं दिसेल आणि तुमचं लॅपटॉपचं चार्जर, लॅपटॉप पण गरम झाले, लॅपटॉपचं चार्जर गरम झालेलं दिसेल, कारण का ती हीट, परंतु ते मेल्ट होतं का? नाही. म्हणून त्या प्रकारच्या स्पेशल प्रकारच्या प्लास्टिकपासून हे मोबाईल स्विचेस, तुमचे चार्जर्स वगैरे हे बनलेले असतात. त्यांचं तुमचं कुकरचं हँडल, फ्राईंग पॅन जो असतो त्याचं हँडल्स, हे सगळं कशापासून बनलेलं आहे? तुमचं थर्मोसेटिंग प्लास्टिक. म्हणजे तुम्ही फर्स्टच्या डेफिनेशन डेफिनेशन, दुसऱ्याच्यात एक्झाम्पल्स एक्झाम्पल्स लिहा आणि थर्ड पॉईंटमध्ये लिहा, that is thermoplastic can be recycle and reuse. आपण ते परत गरम मेल्ट करू शकतो, परत त्याच्यापासून वस्तू बनवू शकतो, परत मेल्ट करू शकतो, परत म्हणजे रियूज आणि रिसायकल करू शकतो. But thermosetting plastic can not be reuse and recycle. ते त्याचा आपण परत परत वापर करू शकत नाही. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.